मित्रांनो, आज आपण आलेलो आहे रामसवाडी येथे. तात्या ड्रायव्हर येते आणि आपल्याला हा दिसतोय ज्या बैलांना अखंड महाराष्ट्रभर s.k. पाटील हे नाव घराघरात पोहोचवलं, शंभू. सगळ्यात इद्रा बैल म्हणून याला संबोधलं जातं तात्या.
हो, बरोबर.
कसा कसा प्रवास चालू झाला, कुठून खरेदी केलेली?
सलगरमधनं. दिलीप ड्रायव्हरची पसंती. ते लय जण जाऊन आले होते की बैल वासरू घ्यायचं म्हणून, पण पायाला जखम होती, त्यामुळं त्याला कोण म्हणायचे पायाला जखम आहे ती काय बरं व्हायचं नाही. मग दिलीप ड्रायव्हरला आम्ही म्हटलं काय बी होऊ दे, आपल्याला हे घ्यायचंच, आपण कसता खाऊया त्याची. मग ती आणलं आम्ही तिथनं. तिथनं आणल्यावर इथं आल्यानंतर बी शेठी म्हणली त्याला ठेवून नाही उपयोगाचं, जखम लय खराब झालेली आहे ती, विकून टाकूया आपण. तर शेठला म्हटलं विकण्यापेक्षा एक काम करा, तुम्हाला अर्धे पैसे मी देतो, बैल मला राहू द्या. मग शेठ म्हणले अरे त्या बाकीच्या आपला पहिला पक्षा म्हणून पळत होता ना, त्या बैलाला त्याचं त्या जखमेचं काय होईल का? तर म्हटलं नाही काय तसं होण्यासारखं, पण सेपरेट साईडला बांधूया त्याला. मग ती बांधून परत मग आमच्या म्हातारीनं ती येऊन देत नव्हतं कोणाला. असं 8-10 दिवस एकटंच असं गुरांच्यात होतं, फक्त आजीला येऊन द्यायचं, बाकी कोणाला नाही. ते परत त्याला डॉक्टर बिक्टर जरी आणलं तरी ते चावलेलं आहे, 5-6 जणाला तर चावलेलं आहे.
चावला?
हां, चावलेला आहे. मग ते काय करायचं, ते रोजच्या रोज ते धुवून साफ करून काढायचं आणि इंजेक्शन मारायचं झालं का असल्या झाडाला घ्यायचं, एक दोघा तिघा जणांनी ती सुई मारली का पुढच्याला धरायचं. असं दोघा तिघा चौघा जणाला तर ते चावलेलं आहे, अजून आहे ती. बारीक होतं, असं लय मोठं नव्हतं, एवढंच वासरू होतं. तिथनं आणल्यावर आम्ही थोडीशी जखम पायाला होती, आम्ही त्याला पट्टी लावायचो आणि असं मोकळं नुसतं जुवाखाली घालून चालवायचं. ती बी एक ती दोघंच असायची, जास्त जण आले का ते चुकून द्यायचं नाही. मग तिथनं सुरुवात होत होत गेली. मग असं एक मैदान आम्हाला एक बैल इथं आवताच होता, ते त्याला म्हटलं अरे मला मैदानात जायचं, बैल देशील? म्हटलं चालेल न्या जा. मग इथं आमच्या ते गोविंद ड्रायव्हर म्हणून पोरगा आहे, आम्ही पहिलंच मैदान आणि आपली मोठी मोठी गाड्यावाली भेटते ती जरा, म्हणजे गाड्यासनी ह्याच्यात हाणाय नको त्याच्यात. मग आम्ही टॉपची गाडी होती, त्या गाडीतच आम्ही नेऊन गाडी घातली आणि त्यांची एकटीच गाडी होती. आम्ही गटालाच ती गाडी 2 टांग्यानं मारली. गच्च गाडी बांधायची ह्याच्यावर आणि पळवायची. आम्ही तालमीला त्याला दिलेला आहे, त्या फक्त एक ती दोनच तालमी दिल्या. तिसऱ्या तालमीला तर त्यानं मैदानात म्हणजे आपल्याला काय आहे ते दाखवलं, फक्त दोन्ही खांदे आत ना.
पहिल्या मैदानात कुठल्या बैलासोबत घातलेला?
इथे एक आमच्या पोरवाडीत बैल होता बाडाव, त्याच्याबरोबर.
तर मित्रांनो, ह्या शंभूचं एक वैशिष्ट्य आहे, कायम गाडी बांधून पाहणारा बैल.
कायम कायम कुठल्याही बैला संग. आणि त्याला मध्ये मोहर सोडून कधीच नाही. त्याच्या एकटा बैल पळणारा होणार नाही. आत्ताही बैल भरपूर पळते ती, पण त्याच्या एकट्या स्पीडचा बैल होणार नाही. आत्ताच्या फुटभर गॅप पडला तर तो निघत नाही.
हम्म.
पण त्यानं 100 फुटाचं 150 फुटाचं अंतर कव्हर केलंय, ते बी टॉपच्या गाड्याला.
हम्म.
माग म्हणजे दुसरा बैल बाहेर जाऊन आत येऊन आम्हाला लय करून असं जेणेकरून 9-9 गाड्यात आम्हाला जास्त हे झालं नाही, पण बैलच पुरायची नाही ती त्याला.
हम्म. हम्म.
पण 2-2 गाड्यात त्यानं शेवट आम्ही हाय असा ठेवला, पण त्यानं अजून पळून हार नाही खाल्ली की बाबा ह्या गाडीनं मारलंय त्याला, अजून नाही.
हम्म.
कोणत्या बी रस्त्यानं कसलाही बैल घालायचा आणि टॉपच्या गाड्या मारायच्या.
हम्म.
आम्हाला मोठी बैल कोणच देत नव्हतं. आम्हाला बैल द्यायची म्हणजे 4 नंबरातली 5 नंबरातली असलीच बैल, का तर ती येड आहे म्हणायची, त्यामुळे आम्हाला बैल कोण देत नव्हतं. आणि ज्यावेळेस आम्ही टॉपच्या गाड्या मारल्या त्यावेळेस मग आम्हाला सगळी बैलवाली मागं लागली.
हम्म. त्याला तुम्ही सांगितलं त्याच्या पायाला जखम लागलेली तरी घेतलं, काय बघून त्यात घेतलेलं?
हो, ती काय आहे माहिती आहे का, ज्या माणसाला ह्यातलं जे कळेल त्यानं म्हणजे त्याचा एक बावरापणा आणि ती काय करायचं असेल, लहानपणी माणसं दिसली ना तर आता काय काय जनावर अशी बुजून जाते ती, पण ते असं पळून अंगावर यायचं, त्या ह्याच्यावर फक्त आम्ही घेतलं.
हम्म. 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 हम्म.
हो, का तर ती भविष्यात आणि त्यात जे एक होतं जेवढं पुढचं पब्लिक दिसेल ना त्यातनं कवाशी जाईल.
मग सगळ्यात इद्रा बैल आणि सलगरी बैल तरी तुम्ही खरेदी केला, काय काय कष्ट घ्यायला लागला एवढा टॉपचा बैल तयार कराय?
हो, केला. त्याला कष्ट म्हणजे त्यानं बाकीचं आम्हाला जास्त करून त्याचं बाकीचं कष्ट काय नाही, फक्त बैलाला तेवढं पायाची जखम होती ना तेवढंच आम्हाला कष्ट.
हम्म.
निदान त्यानं आम्हाला आणून म्हणजे दुसऱ्या जनावरांच्या गत लय दिवस शिकवायला हेळवायला किंवा बाबा काय करायला असलं नाही काय केलं करायला लागलं. थोड्या दिवसात आपलं त्यानं नावात आणलं.
हम्म.
एक सीजन आमचा मुंबईत असा गेला, मी 9-10 मैदान बैल मग ह्याच्यात जायचो मैदानात घेऊन, मला बैलच कोण द्यायची नाही ती.
हम्म.
शेवट माझा म्हातारा बैल तो पक्षा, त्याच्याबरोबर विठ्ठल ड्रायव्हरला गाडीवर बसवलं, त्याच्याबरोबर आम्ही एक कराडचा एक बैल होता आणि जालन्याचा, आम्ही फिरवलं नाव, म्हटलं काय घडेल ती घडेल, मारली गाडी आम्ही तिथं. मग तिथनं जे आम्ही वर जे सरकत गेलो ती वरच गेलो.
हम्म. किती झाल्या बिनजोड त्याच्या?
त्याचे एक ते बिनजोड नसतेल्या त्याच्या, म्हणजे बंदच्या काळात त्याची 2 वर्षे गेली बंदीच्या काळात, पण त्याची एक ते बिनजोड कोणाच्याच नसतेल्या.
हम्म. हम्म.
आता ही पळते ती म्हणते ती, त्यावेळेस बी बैल टॉपची होती, आता बी आहे ती.
हम्म.
पण आता अशी म्हणजे की बाबा त्यानं 2 नंबरातली गाडी, त्यानं 2 नंबरातली आणि 3 नंबरातल्या गाडीला आम्ही खेळलोच नाही. जेवढ्या टॉपच्या गाड्या तेवढ्याच गाड्याला खेळायचो.
कुठल्या अटीतटीची लढत झालेली त्याची?
आमच्या आळसूनला एक आणि मुंबईत एक.
काय घडलेलं?
मुंबईत असं झालेलं की विष्णू शेठची गाडी आणि त्यांचं ते ही होयाचं आणि 26 जानेवारीचं मैदान. आता आम्हाला बैल लक्षात जायचं जरा असं बाहेर, मग आमची शर्यत घालणं सुटल्यावर असा लक्ष बाहेर गेला होता गाडी घेऊन, म्हणजे माणसं म्हणली गेलीच. आणि त्या गाडीचं कंप्लीट असेल एक 150 फुटाचं अंतर असेल, 150 फुटाला बी जास्त असेल.
हम्म. हम्म.
देसायला चिच्चच्या तिथं आल्यावर ना काप दिसना बैलानं बैल वडून आत आणला.
हम्म.
चिवळा ड्रायव्हर होता गाडीवर, आत वडून आणला. त्यावेळेस आम्हाला 100 फुटाचं असं अंतर होतं. तिथनं देवदगुड किती असेल त्या 100 फुटापासून एक 75 फूट ते 70 फूट तेवढ्या ह्याच्यात येऊन एक टांग्यानं मोर शर्यत केली होती बैलानं ती एक.
हम्म.
आणि आळसूनला आपली प्रेमापोटी शर्यत अशी मित्र मित्र कन्हैया आणि माणिक आणि लक्ष आणि शंभू ही कसं शर्यत आणि पब्लिक तर सगळं बघायला आलेलं. मग तिकडं करुणे शेटनं नाव दिलेलं आणि तिकडं इजू शेटनं. मग आम्ही काय म्हटलं, तुमच्या दोघांची शर्यत होत नाही तर तुमच्या दोघातलं एक नाव कुणाचं बी काढून घ्या. आणि मग ती नाव देऊन आम्ही परत ती शर्यत प्रेमापोटी केली, ती झाली 6-6 लाख रुपयावर शर्यत झाली होती. मग ती शर्यत त्यावेळेस बी लक्षाबाहेर गेला होता. ह्यांचं कापडं काढून ही उघडी नाचत होती, तरी येऊन मोहर सुतात बैलानं गाडी लावली होती. लक्षाला बाहेर ना आता आणून परत सुतात लावली. पण अजून बी त्यानं कधी आता ही बांधते ती गाड्या म्हणजे कुठं बैलाच अजून सोगा नाही मोहरं निघत, पण अशी मागं सोलानं ओढून बांधित होतो गाडी लहानपणापासूनच. ती बिन गाडी बांधता कवा आणि बाकीच्या हाणून पळवायला लागते ती. ह्यो गाडी बांधून सारखा हातातच, जेवढा वरण हातात धराल तेवढा बैल असा गाडी लांबी होती. तेच एकटा बैल नाही होणार,
त्याच्या पाळण्याचा वेगळाच ठेका होता,
वेगळाच वेगळाच. आणि त्याला कधी मोहरं सोडून त्याला जमलंच नाही, मागणं सोडायचं. शर्यतीला माणसं काय करते ती एवढी गाडी मोहरं मागं करून देत नाही ती, पण आमची कायम आम्ही त्याला म्हणायचो तुझी पुढे उभी कर. आणि बैल मांडताना आम्ही कधी त्या दुसऱ्या सरळ मांडीत नव्हतो, आम्ही वाकडा मांडायचो त्या गाडीकडे. का तर त्याला खाल्ला तळ जे होता ना ते आता ह्या बैलासनी कुठल्यालाच नाही, त्याला बैलही टिकत नव्हती तळाला, एवढा बैल करीत होता. पण त्यानं कधी म्हणजे अजूनपर्यंत एवढं वय झालं कधी अजून कोणाला मारलं नाही काय नाही पळायच्या बाबतीत. आणि एकमेव एकटाही धरा बैल, इकडे दोन गाड्या पळत होत्या आणि मी एकटाच सोडला होता. काय झालं, ही याडा बर तुम्हाला दिना का त्याला राग यायचा, त्याला दिना का त्याला राग यायचा, म्हणून म्हटलं याला कोणालाच द्यायला नको. मग आम्ही त्यांची शर्यत जमलेली होती ना, आम्ही नेऊन मागणं असं 100 फुटाचं अंतर गेल्यावर सोडून दिलं. त्याने एक 150 फुटातच त्या गाड्यासनी बासाई करून पळत होता बोरजावडीच्या फाटीवर बिनजोडला. शर्यती झाल्या नाही ते कॅन्सल झालं मैदान. माणसं म्हणली येडायस का काय, बैल मारील जीवाच्या एखाद्याला काय करील तुडवील काय नाही, येऊन हाय असा मोहर उभा राहिला. ते आमचं एक मेहुणा आहे, ती धराय मोहर असायची, त्यानं हळी मारली का त्याच्यापेक्षा जायला. हो, त्याचं म्हणजे तेवढं पळण्याच्या ह्याच्यात माणसं म्हणायची येडा बैल आहे, फक्त त्याला एक त्यापली बाजू कधी त्यानं दुसऱ्या बैलाला बाहेर नाही त्याच्या ह्याच्यात जाऊन दिला. आत्ताचे बैल घेऊन जाते ती, पण त्याच्या संग आटील बैल बाहेर जाणारा घालायचा, तो सरळच घेऊन यायचा. आणि सरळ आणायचा नाही तर आणून मोहर शर्यत बी करीत होता.
इकडं घाटावर कुठली कुठली मैदान मारली होती ना?
शीत घाटावर तसं आमची बरीच मैदानं झाली. आमचं मेन पुसेगावचं मैदान हातातलं गेलं. आम्ही आणि इसापूरचा अनिलचा पक्ष आणि ती होता, आम्ही त्याला म्हणतो तू खांद फिरवून बैल घालू, 2 नंबर तासावा इकडे पुकारलं तर आपली गाडी बैल पिटी लावी. त्यानं ऐकलंच नाही. आम्ही मग 2 टांग्यानं गट शिमी काढला, पण आमची गाडी लॉबीटच झालेली. ती एक आमचं मैदान गेलं. आणि पेडगावचं एक, पेडगावला शिमीला 3 वेळा पळालो होतो. एकच शिमी 3 वेळा सोडला. शेवट म्हणलं सुनील मोरेला म्हणलं आम्हाला आता काय पळवू नका, काय शेवटी जनावर आहे ती. म्हणजे त्यांनी नाही विचार केला तरी आम्ही स्वतः करतो, तुम्हाला द्यायचा असला निकाल द्या, नाहीतर राहू द्या. मग तिथं आम्ही तेवढं आमची ती 1-2 मैदान ह्याची झाली. बाकी हा आणि कोरेगावचं हिंद केसरीचं मैदान ते महाराजां दोन्ही होते, 1 नंबर तासाव आणि ही लक्ष्या मोठा आणि ही इकडं आत गाड्या होत्या.
तिथं आल्यानंतर परत तुम्हाला सांगतो ती फायनलला तिथंच नियमानं लक्षाचं एक आमचं 2 ते 3 नंबर, पण त्याने आम्हाला 4 नंबर दिले होते.
हम्म.
आम्ही लांब मोरं पळत होतो, पण संपलाला बैल, त्याला गट कधी गावत नव्हता, तो बैल मी गाठला होता बैलाच्या गळ्यात.
हा.
हो, त्याला गट गावला नव्हता कंप्लीट 6 महिने बैलाला गट नव्हता गावला. माणसं म्हणली अडायस का काय असला बैल, पण मला दोन्ही खांदे ठाम बाहेरचा पाहिजे होता, म्हणून मी तो बैल संपलाला गाठला होता.
हम्म. हम्म.
बाकी काय नाही.
ह्या बैला नाही का नाही s.k. पाटलाचा शंभू म्हणले की अजून देखील सगळी नाव काढते ते बैलाचं, जाईल तिथं नाव निघतं.
अजून बी बैल आता एवढे झाले का ना, अजून हलग्यावाली ही येऊ द्या, त्याचा पाय जाग्यावर थांबतोय का बघा.
हम्म.
हा हा, तिथनं धावून येऊन एवढ्या एवढ्यात न्याला का ना, ते एका जागेवर असं उभाच राहणार नाही.
हम्म.
अजून आहे का काय, किती वय झालं त्याच्या मागची बैल संपली ती.
आता किती रनिंग चालू आहे वय?
अहो आता त्याला मला वाटतं 18-19च्या आसपास गेला असेल. हो हो हो, कंप्लीट.
18-19 वय चालू झालं.
का तर 2 वर्ष तीच बंदीत गेली, मुंबईत 3 वर्ष पळाला, इथं 2 वर्ष, म्हणजे तीच झाली किती वर्ष पळाला.
हम्म.
मग आपण वासरू असताना आणलेले त्यावेळेस पासून. हो, पण अजून काय बंदीत लय गाव, बंदीत म्हणजे परत परत तर माणसं म्हणायला लागली होयाचीच नाही ती मैदान.
बंदीत जास्त गावला का तो? हम्म.
ती 2 वर्ष बैला तानातली गेली, दात लावला आणि ती तानातली 2 वर्ष गेली.
हम्म. हम्म.
आणि नावीच्या वजीरचं आणि त्याचं 18 सेकंद इथं पेडगाव फाटिवलं.
हम्म.
हो,
रेकॉर्ड तोडले.
ते रेकॉर्ड तोडले.
कुठल्या बैला संग गटून पळायचा?
त्याला बैल म्हणजे प्रत्येक मैदानाला एक बैल असायचा कंटिन्यू, एक बैल त्याला कधी म्हणजे पुरलाच नाही.
हम्म.
काय व्हायचं, बैल एक फेरा पळाली की दुसऱ्या फेऱ्याला बिया काढायची, त्याचा म्हणजे पळच बैलाचा याडा. का तर त्याला एक तर आत्ता बैलांचं काय आहे, थोडं पुढं सोडलं तर तेवढंच पळायचं.
हम्म.
त्याला मोहरं सोडलं का नाही का त्याला मागणं येऊन बी मारित होती, पण त्याला मागणं सोडलं का तो मोर्चाला जाऊन मारित होता, असं असं आहे.
हम्म.
त्यामुळं जास्त करून तो आम्हाला हे वर्धनगडचा बैल एक 4 महिने भेटला, तेवढा आम्ही उन्हाळा सीजन काढला होता आदतमध्ये.
हम्म.
त्याच्यावर परत मग असा दात लावल्यावर त्याला कंटिन्यू बैल जास्त टिकली नाही ती. म्हणजे असं हे प्रत्येक अड्ड्याला वेगळा वेगळा बैल कंटिन्यू असा एक बैल.
पण तुम्हाला आवडलेली कुठली जोड?
सातवाडीचा नांद्या एक, त्याने एक जास्त दिवस ह्याच्या संग काढलं.
हम्म. हम्म.
आणि शेवाळ्या आबाचा सर्जा एक, म्हणजे अशी टिकून दम धरून पळणारी तेवढी बैल 2 पळाली त्याच्या संग.
हम्म. कुठली अशी झालेली का लढत जोरात एकदम?
ना त्या समय मग माळशिरसला पण त्या अंधारात मैदान झाल्या कारणानं त्या टायमिंगला सगळ्या टॉपच्या गाड्या होत्या. आमचा शेवाळ्याबा सर्जा आणि हे होता आणि ह्या गाड्या सगळ्या टॉपच्या, पण फायनल अंधारात झाल्यामुळं काय सगळे दिवडचा बाळू होता गाडी.
हम्म.
आमची गाडी मग 2-3 टांग्याला लागलेली, पण त्यांनी फायनल कॅन्सल केलं.
हम्म.
म्हणली उद्या घेऊया गाड्या, पुढे सुटून आल्या त्या. मागची सगळी सांगते ती झेंडं पडलं तर ती म्हणली नाही नाही सोड, तुम्ही मोहरं सोडलेली. बाळू नसताना मी वरडत आला होता, धरा पोरांना धरा म्हणून.
हम्म.
का तर ती जेवढं सुख करेल तेवढं तीच पळायचं मोहर.
हम्म.
ती एक आम्हाला ती लढत झाली, ती एक हे झालं होतं. म्हणजे सगळ्या टॉपच्या गाड्या झेंडा बिंड पडलं होतं, पण त्यांनी सांगितलं झेंडच पडलं नाही.
हम्म.
ज्यावेळेस मैदानात जायचा त्यावेळेस कसं हँडल करायचं? कारण
त्याला तुम्ही इथनं सोडला ना धावणीवर तर ती फक्त तुम्हालाच ओळखायचं.
हम्म.
तुम्हीच दिवसभर काय असेल ते करायचं. त्यानं जर इथनं सोडला तर त्यालाच ओळखणार, दुसऱ्या माणसाने ओळखीत नव्हतं.
हम्म.
परत त्याच्यापाशी कोणी जायचं नाही.
हम्म.
तिसऱ्या माणसानं आलं तरी ते कवा टांगड्यात घेईल कवा काय करेल ते. तुम्ही दिवसभर एकटाय ना तुम्हालाच फक्त ओळखणार. बाकीच्यानी किती बी जरी धरायला आले तरी नाही.
हम्म.
पाणी बिनी करताना असं एकट्यानं धरून अड्ड्यात न्यायला अजिबात नाही. फक्त दावणीवर सोडायला त्यानंच धरायचं, दुसऱ्या माणसाने धरायचं नाही.
तर ते आता
काय काय टाइम आला तर आम्ही काय करायचो, असं सुट्टीला मी गाडी आणायचं तर ठरलं तर मग आपली कपडे काढून दुसऱ्याला द्यायचे आणि त्याला म्हणायचं तू धर. पाणी बिनी त्यालाच करायला लावायचं, तेव्हा ते धरून द्यायचं, आणि धरून देत नव्हतं दुसऱ्याला. मग तिथं तिथं आम्ही एकच नंबर करायचो.
म्हणजे
स्वतः मी ज्यावेळेस गाडी आणली तिथं मी एक एकच नंबर केले.
हम्म.
पण ती दुसऱ्याला उभाच राहायचा नाही, मग आपण धरायचा आणि कोणाला तरी गाडी हाणायला लावायची.
आता त्याच्या गाडीत तुम्ही पण बसलाय, कसा पायाचा ठेका कसा होता?
हं. त्याचा पळायचा म्हणजे आता तेवढ्या स्पीडची मी लय बैल पळवली.
हम्म.
लय बैल म्हणजे माझ्या ह्याच्यात मी भरपूर बैल पळवली, पण त्याच्या एकटा बैल वेगाचा नाही. बैल झाली हे गौतम भैयाचा नंद्या झाला, पक्षा झाला, पण त्याचा जे पळ होता ना त्या बैलांचा पळ वेगळा आणि ह्याचा पळ वेगळा. म्हणजे ह्याचा सांभाळून घेऊन पळायचा हे विचार नव्हता, जायचं एवढं खरं.
हम्म.
आणि बाकीची बैल कशी अशी मग सुट्ट्या गाड्या मारायची करायची, पण एकठाक बैल पळायची.
हम्म.
तसं ह्याचं तसलं नव्हतं, ह्याचा हिजडा पळ त्याच्यामुळे दुसरी बैल दम काढायची नाही.
हम्म. म्हणजे स्टार्ट टू एंड गती.
गती गती म्हणजे त्याला जेवढं तुम्ही वरनं वाढाल का नाही, गाडी बांधून आता बैल गाडी बांधून हाणावी लागते ती, बिन गाडी बांधता बी हाणावी लागते ती, पण त्याला गाडी बांधून साठी असा पलता पडून न्यावा लागत होता.
हम्म. हम्म. हम्म.
जास्त करून चिवळा ड्रायव्हरनं, म्हातारा ड्रायव्हरनं एक गाडी पळवली त्याची.
हम्म.
हो, मुंबईत 2 वर्ष काढली चिवळा ड्रायव्हरनं, गाडी नाही कोणाला माहिती.
हम्म. हम्म.
लय जण कटाळली त्याची गाडी मारायसाठी, पण नाही कोणाला. शेवट तो पळायचा बंद झाला, शेवट झाला त्याचा, पण नाही शेवटपर्यंत त्यानं कोणाला हार नाही खाल्ली.
बंद कधी केला हो त्याला?
बंद केला त्या बंदच्या काळात बघा ह्याला मैदान व्हायचे का आपल्या सिद्धू काय रे पुणे तिथं मैदान व्हायचे? नाही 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 हाय हो, त्या ह्याला मग तिथं शेटची शर्यत मोठी झाली, त्यावेळेस आम्ही स्टॉप केला.
देवाची उरुळी.
एक शर्यत झाली तिथं, म्हटलं आता नाही पळवायचं त्याला, तिथनं स्टॉपच केला.
हम्म. हम्म. त्या बैलामुळे काय वेगळं पण जाणवलं?
ह्या बैलामुळं म्हणजे आपल्याला आता पहिल्यापासून फक्त आपल्याला त्यानं जे आपण म्हणजे मालक बी त्याला का म्हणजे शेट बी म्हणलं होतं देऊन टाकायचा, पण ह्या बैलापासून आपलं भरपूर काय झालं.
हम्म.
ह्या बैलापासून आणि त्या पक्षापासून बरंच काय काय झालं.
हम्म.
गरिबी त्याने आपले सगळे हटवले, आपले माणसात आणून सोडले.
हम्म.
ह्या क्षेत्रात त्याला ठेवल्यासारखं त्यानं करून दावलं.
हम्म. मित्रांनो आजी पण आहेत. आता आजी आम्हाला असं कळालं की आजी सांभाळ करते त्याचा.
हो, आजी आजीच आजीनं मंडळीने त्याचा सांभाळ केला लहानपणापासून. ती दुसऱ्याला येऊनच द्यायचं नाही. कंप्लीट एक वर्ष त्यांना आम्हाला कोणालाच डाव्याला हात लावून दिला नाही.
हम्म.
हो, कंप्लीट एक वर्ष.
हम्म.
म्हणजे गाड्या माणसांना जास्त मारायचं.
मारा बिरायचं नाही त्याला, फक्त बावरापणा, ती चावायचं हे करायचं, जास्त माणसं आली का असं तुडवाय बघायचं, तसलं लय येडापणा त्याला. म्हणून ती म्हातारी सारखी आपली ती एकटीच सोडायची, एकटीच काढायची. आपण बाहेर गेलो का तिनंच काढायचा, फिरवून आणायचा, तिला करायचं.
पण आता काय होते माहितीये का, लोक काय माहितीये, शहाणा बैल पाहिजे या क्षेत्रात.
शहाणा बैल नाही, येड्या बैलाशिवाय पळ नाही. जेवढा येडा बैल ना, मी म्हणतो अजून ह्याच्या बराच येडा बैल मला पाहिजे. हो, त्याच्याशिवाय खेळ नाही. आता ही बैल आहे ती ना, माणसं काय म्हणते ती बाबा म्हणजे शाना बैल असावा, शाना बैल असावा की, पण शाण्या बैलाला आत्ताच्या शाना जो बैल आहे शांत दिमागाचा, आता ही बैल जी मोठी मोठी पळते ती ना, ही सगळी बैल ही असलीच आहे ती, की आपण म्हणायचं नाही की बैल बाबा तो शाना आहे शांत आहे का, तर आता टोटल बैलातला कोणचा बैल मला सांगा म्हणजे असा शांत दिमागानं पळतोय.
बरोबर.
आता जेवढी टॉपची आहे ती ना तेवढी इडी होती ती आत्ता शिनी झाली ती. पण ती बैल टॉपला पळते ती म्हणजे त्या बैलासनी बी जरा येडापणा असल्या कारणाने तेवढी टॉपला पळते ती. शाना बैल 10 ते एखादाच पळतोय.
बैलात इद्रापणा पाहिजे.
पाहिजेच पाहिजे, बैलात इद्रापणा असल्याशिवाय ही नाही. जेवढा इद्रापणा ना तेवढा बैलाला पळ आहे. आपण म्हणतो ना शांत दिमागाचा बैल असावा, शांत दिमागाच्या बैलाला कष्ट भरपूर घ्यावं लागतं. आणि ज्यावेळेस गाडी खालनं सुटेल ना त्यावेळेस शांत दिमागाचा बैल असेल तर त्या जोपर्यंत निकाल पुढं पुकरीत नाही ती तोपर्यंत इकडे काळजाला ठोकं वाढतं का. पण ह्या असला येडा बैल असला ना तर काहीच वाटणार नाही, खाली सुटलं का नाही का मोहरा निकाल ऐकायला तर माणसाने म्हणजे गेलीच म्हणून सांगायचं. हो, त्यानं कधी काळीच नाही हलून दिलं बैलानं. दोन गाड्यात एवढ्या पैशाच्या शर्यती ही झाल्या का नाही, पण त्यानं नाही कधी. आणि त्याच्या जवानीत बी ना, आणि शेवट म्हातारा झाला, लय जण टपली त्याची गाडी मारायसाठी की अशी नाही अशी मारू, पण कधी त्यानं हार नाही. आणि आम्हाला एक टॉपचा बैल कुठलाच नाही, आम्ही 4 नंबरातली बैल घेऊन 1 नंबरच्या गाड्या केल्या.
बघा मित्रांनो, पाहणारा जर बैल असेल तर म्हणतात की टॉपचा बैल असेल तर एक नंबर होतो. त्यानं ती सिद्ध करून दाखवले शंभूनं की ज्या ज्या वेळेस मालकाच्या इज्जतीचा प्रश्न आला त्या त्यावेळेस S.K. पाटील ही नाव आहे का नाही घराघरात पोचलं पक्ष आणि शंभूमुळे.
हो बरोबर बरोबर. पक्षानं शंभून म्हणजे आपल्याला बी त्याशनी त्यांशनी ती त्याशनी, पण आपलं बी नाव महाराष्ट्रात करून ठेवलं.
बरोबर. आता तात्या ड्रायव्हर कोण म्हणले की तुमचा चेहरा समोर होतो सगळ्या.
हो सगळे सगळे.
मित्रांनो आजी आहे त्या, आजी या की आजी सांभाळ करते ते त्याचा.
ये की मित्र. या, या.
आजींचं दोन शब्द घेऊया.
या इथं येऊन उभं राहा, या.
आता मला कळाले की
राहतो उभा.
तुम्ही सांभाळ करते त्याचा, कसं काय भीती वाटत नाही?
होय. नाही वाटत.
कशी काय?
कशी वाटणार आता, आपण लहानपणच्यानं सांभाळला म्हटल्यावर कशी वाटणार भीती.
हा, आता सांभाळायला तुम्ही त्याच्या खाचा खोडा तुम्हाला माहित असतील, काय काय आहे त्या?
काय खाचा खोडा काय ते काय मारीत नाही काय नाही, खायला पियाला वाय जरा होता आवनी. काय दिवस आम्ही हाताने बी चारले त्याला, काय दिवस ते आपल्या मनाने बी खायला लागला.
मग कसं काय आता दिवसाचं त्याचं, आता त्यावेळेस जवान होता, आता वय झालंय त्याचं.
आता वय झाले तसं आता वयाप्रमाणे आमचं जसं आम्हाला मिळेल तसं आम्ही घालतोय, आम्ही सांभाळतोय. आता काय करायचं, कुठं सोडायचा? हा? आम्ही काय आमच्या बरोबर आम्हाला मिळेल असं आम्ही सांभाळणार हाय तोपर्यंत त्याला सांभाळून सांभाळूनच धावणार की आता का सोडून देणार आहे का? मग
म्हणजे आपल्या दावणीला लक्ष्मी आहे ती शेवटपर्यंत तशीच सांभाळायची.
हो सांभाळायचं मस्त. आता त्यानं पोटापुरतं दिले, आता आता काय राहिले?
या शंभूकडे बघितल्यावर काय वाटतं आजी?
चांगलं वाटतं आणि काय वाटतं अहो, काय तरी हाय आपल्यापाशी असं वाटतं आपल्याला. मग
कारण लोक बरेच काय काय आपल्या दारापुढं असते, बऱ्याच गोष्टी आपल्या दावणीला तुम्ही सांगितलं ही असली की समाधान वाटते.
हो, समाधान वाटतं. काय ना नसलं तरी पण हाय ती दोन जनावर म्हणून तरी आपलं वाटतंच की. काय आता दुसरं आहे सांगा? दोन पोरं, दोन गुरण, दोन जण, काय आहे दुसरं सांगा? कोण घेऊन जातंय काय?
म्हणजे माणसाला जगायला पैसा नसला तरी चालते जास्त, खायला.
हाय आपला त्याचा बास बास पोटापुरतं झालं म्हणजे आपल्याला बाकीच्या अपेक्षाच नाही काय ठेवावं आणि करावं म्हणून. बास झालं, चिकार झाले तेवढंच. काय करायचं?
मित्रांनो
काय त्याने आता चिकार दिले कमवून म्हटल्यावर ना आता काय त्याचे काय राहिलंच नाही तर आता तो काय करणार आहे सांगा? मग आता कुठं सोडाय त्याला? आपल्याला होईल तो वर्क त्याला करायचा, बघायचा, सांभाळायचा.
ह्या बैलाकडे कुठल्या नात्यानं बघता?
अगदी आपल्या पोराप्रमाण त्याला सांभाळलाय मी. पोरं तुटाक ठेवून एक एक दिवस आम्हाला त्याला साखर मिळली नाही, पण त्याची खात कमी केली नाही.
एवढी गरिबी बघून पण बघा मित्रांनो, प्रेम किती आहे शंभूवर त्यांचं.
सगळे तेच नव्ह, आता ती दुसरा बी गेला का नाही, हाय ती मरला, पण त्याला सुद्धा आम्ही तसाच सांभाळला. दूध आम्ही बाटलीनं पाजलं, खायला असं तोंडात गोळं दिलं, मोरचं खायना तर ते उचलायचं, दुसरं मोहरं टाकायचं, असा सांभाळलाय. ते खातच नव्हता तोंडानं, सगळं चारायचं.
9 वर्ष काय खाल्लं नव्हतं बायला.
फक्त आड्यात निह्या पुरतंच ह्यांच्या हातात कासरं, नाही तर सगळी मेहनत आमची. त्यानं काय केलंच नाही कुणाला, कवा धावला नाही, मारलं नाही, लात नाही, भीत नाही, काय नाही.
मित्रांनो बघा. म्हणजे हातावर तुमच्या दिवसभर.
हो, अजून सुद्धा कोण बघतंय त्याला? हा, अजून आम्ही सासू सुना काय वही बघत, काय करत? आता ही जरी आणले तरी काय बघत ही चरा की मोहर, कवा पिंडी मोहर टाकत का रतीब चारत, काय करत?
हा.
हा,
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात मालक दिसतो, मालकीन दिसत नाही सगळ्यांना.
नाही. मग
त्यासाठी मित्रांनो आपण मुलाखत घेत असतो महिला मंडळीची, का तर त्यांचंही भरपूर कष्ट असतं ह्या क्षेत्रात. आणि मित्रांनो आजींचं दोन शब्द आपण घेतलं. आता पक्षा गेला आपल्याला सोडून, शंभू अजून दावणीला आहे. आता नाद तुमचा चालू आहे, आता कसं पुढं कसा नाद चालू ठेवणार?
नाही, ह्यांच्या मागं ते ठेवणार की.
हम्म.
हाय हे आता आणले त्याच्यामुळे ह्याच्या मागं ते चालवणार.
हम्म.
चालवणार का तर चालवणार.
हम्म.
म्हणजे घेतानाच आपण काहीतरी थोडं आपल्याला त्यातलं समजतंय म्हणून आपण बी घेताना ती बी असताना ह्याच्यागतच होतं म्हणूनच आपण आणले.
हम्म.
पण त्यानं बी आणल्यासारखं आपलं काहीतरी चालवले.
हम्म.
ह्याच्या पाठोपाठ काहीतरी त्यांचं राखाय पुरतं तर चालवले.
हम्म. तर मित्रांनो असा शंभूचा जीवन प्रवास त्यांनी सांगितला. आता तरी कुठल्या कुठल्या जास्त कुठल्या बैलावर पळाला?
जास्त करून सातवड्याच्या बैलाबरोबर बैल पळाला.
हम्म.
सातवड्याचा बैल का तर ती दोन्ही खांदे ठाम होतं ना पब्लिकचं, त्यामुळे त्याच्या संग जास्त करून बैल पळाला.
हम्म. हम्म.
म्हणजे हिथंही पळाला, मुंबईत बी पळाला.
हम्म. म्हणजे सगळी टॉपची बैल बी झाली ती त्याबरोबर.
हो हो, टॉपची सगळ्याच टॉपचा म्हटलं तर महाराष्ट्रात बैल एक नंबरचा म्हटलं तर लक्ष होता.
हम्म.
पण त्याच्या संग बी गाडी बांधून तो लक्ष्या संग बी गाडी बांधून पळत होता.
हम्म. लक्षा उजवीन आणि ह्यो डावीन.
डावीनं म्हणजे शर्यतीला फक्त ती गाडी पळायची. मैदानात गाडी एक ती जवळजवळ 1.5 तास फेऱ्या सीमेला गाडी उभी राहिली नव्हती.
हम्म.
पण ती काय व्हायचं, बैल दम काढे ना का भावी परत म्हणायचं त्या बैलाचं हाल होतं.
हम्म.
एकच मैदान आम्ही पळालो आणि त्यासनी माहिती होतं की ही सगळ्या गाड्या मारणार म्हणून त्यांनी फायनल कॅन्सल केलं, सगळ्याला वाटून दिलं.
हम्म.
असं बिदालचं मैदान झालं.
हम्म. तर मित्रांनो जसं तात्यांनी सांगितलं त्याचं सगळं किस्सं सांगितलं किंवा मैदान बिनजोड बिनजोड किती झाले असतील?
त्याच्या आता तशा सांगू शकत नाही बिनजोड त्याच्या किती झालेल्या असतील, पण त्याच्या एक त्या तर सरासरी आत्ताची बैल आहे ती ना, जर झाल्या असल्या त्याला वरचढ जर असल्या तर शारदा पाटलाच्या चंद्याच्या, नाहीतर मग त्याच्या पाठोपाठ पक्ष आणि ह्यो बिनजोडला तेवढं त्यांचं टार्गेट कुणीच तोडलेलं नसेल.
हम्म. हम्म. हम्म.
हो, म्हणजे प्रत्येक मैदानात आता ही काय करते ती एक मैदान जाते ती शरद होती बैल माघार येते ती, पण हे जी लिहिल्यागत कंटिन्यू आणि एक दिवसाड मैदान असायचं. आठवड्यात 3 शर्यती व्हायच्या का तर व्हायच्या, 3 बी व्हायच्या किंवा 4 बी व्हायच्या, म्हणजे 3 अक्षी एक दिवसाड म्हटलं तरी 1 2 1 2 असायचं. त्यानं फक्त एक आहे त्याचं, त्यानं लहानपणापासून म्हणजे इथं आल्यापासून त्यानं कंप्लीट 9 वर्ष बैलानं मनानं काय खाल्लं नव्हतं.
हम्म. हम्म.
त्याला धरून दूध मनाला त्याच्या वाटलं तरच रतीब असा हातात ठेवायचा, त्याला वाटेल तेवढंच खायचा, नाहीतर नाही. एका टायमिंगला त्याला मी 10-10 लिटर 9-9 लिटर दूध पाजले त्याच्यावर. मुंबईत बी तो काय खात नव्हता आणि इथे बी मुंबईत ते अमोल शेठ सांभाळायचा, म्हणजे आम्ही असलो इकडं आलो गेलो तर अमोल शेठ सांभाळायचा आणि तिकडं असलो तर मग आमचं आम्हीच हे करायचो.
मित्रांनो बघा कष्ट किती त्यांनी घेतलेले आहेत शंभूसाठी. 9 वर्ष त्यानं खाल्लं नाही काय, पण त्यांनी जसं सांगितलं की ह्या गोष्टी केल्या आणि आज हे शंभूचं नाव अजून महाराष्ट्रभर निघतंय. अजून इथून पुढेही त्याचं नाव असंच अजरामर राहावं. धन्यवाद.
राहणार की राहणार.